वीस फेब्रुवारी आमच्या घरातील कुटुंबातील व्यक्ती न माजी नगरसेविका सौ अंजली अजय वाळुंज यांच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी अ, सकात्म सकारात्मक अ, एक कार्यक्रम ठेवावा आणि ज्यामुळे आपल्या भावी पिढीला इतिहासाबद्दल माहिती होईल, छत्रपती शि- अ, शिवाजी राजे यांच्याबद्दल माहिती होईल, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी राजांचा इतिहास माहिती होईल. या अ, पवित्र हेतूने आम्ही या ठिकाणी इतरत्र खर्च न करता वाढदिवसानिमित्त आपण इतर अनेक अ, मनोरंजनाचे कार्यक्रम करतो, पण मनोरंजन तर आहेच, परंतु या ठिकाणी आपला इतिहास या ठिकाणी जनतेला माहिती पडावा, आपल्या मुलांना आपल्या इतिहासाबद्दल माहिती पडावं. त्याचप्रमाणे सं छत्रपती संभाजी राजांची प्रतिमा काही ठिकाणी मलिन करण्यात आली होती. ही प्रतिमा कशी अ, सत्य ही सत्य प्रतिमा ही जनतेसमोर येईल यासाठी आम्ही हा मोफत जो चित्रपटाचा छावा या चित्रपटाचा जो शो आहे हा आम्ही आमच्या वाळुंज कुटुंबियांतर्फे अ, या ठिकाणी आम्ही जनतेसाठी अ, दाखवण्याचं आज निश्चित केले होते. तरी या निमित्ताने जे सर्व प्रेक्षक आलेले आहेत, जी जनता आलेली आहे, या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
महाराजा अधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय.
पंजाब सिंध गुजरात उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे.
नमस्कार. खरं तर तुम्हा सर्वांना बघून खरंच छान वाटतंय आणि तुम्ही सर्वांनी काल माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. आपण सर्वांमुळेच मी आज इथे अ, नगरसेविका म्हणून उभी आहे, तर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानते. आणि आपण सर्वजण अ, आमच्या अ, आम्ही जो छावा चित्रपटाचा अ, म्हणजे नवीन असं काहीतरी करायचं आणि आपल्या समाजासाठी काहीतरी चांगलं अ, आपण देण्याचा नेहमीच आमचा प्रयत्न असतो आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी खरं तर खूप छान असा उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खरं तर मनापासून आभारी आहे. आणि जसं अ, विजय वाळुंज यांनी सांगितलं, नेहमीच वाळुंज कुटुंबी कुटुंबीय हे आपल्या प्रभागासाठी twenty four by seven available असेल याची मी आपल्या सर्वांना ग्वाही देते आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देते आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छांचा अ, आदर करते.